काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब स्मृती पस्तीसाव्या फेडरेशन कप पुरुष व महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचे पलूस येथे आयोजन. माजी मंत्री पलूस कडेगावचे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या वाढदिवसानिमित्त हँडबॉल पंढरी पलूस येथे दिनांक अठ्ठावीस ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्र व सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशन यांच्या मान्यतेने श्री समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळ पलूस यांच्या संयोजनाखाली लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्या मंदिरच्या स्टेडियमवर स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब स्मृती पस्तीसाव्या फेडरेशन कप पुरुष व महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजन समितीचे अध्यक्ष विक्रम पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. चार दिवस सत्र व रात्र सत्रात विद्युत झोतात होणाऱ्या या स्पर्धेसाठी दोन सुसज्ज क्रीडांगणे तयार करण्यात आली असून प्रेक्षकांसाठी दहा हजार क्षमतेची गॅलरी, भव्य स्टेज तयार करण्यात आले आहे. पाच दिवस चालणाऱ्या या स्पर्धेसाठी हँडबॉल खेळाचे भाग्यविधाते दक्षिण आशियाई हँडबॉल संघाचे महासचिव व हँडबॉल असोसिएशन इंडियाचे कार्यकारी संचालक माननीय आनंदेश्वर पांडे लखनौ, हँडबॉल असोसिएशन इंडियाचे अध्यक्ष दिग्विजय सिंग चौटाला सिरसा हरियाणा, हँडबॉल असोसिएशन इंडियाचे सरचिटणीस माननीय जगनमोहनराव हैदराबाद, हँडबॉल असोसिएशन इंडियाचे खजिनदार डॉक्टर तेजराज सिंग जयपूर हे राष्ट्रीय संघटनेचे पदाधिकारी आणि हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय Ravindra Gaikwad Mumbai, handball association India व हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्राचे वरिष्ठ उपाध्यक्ष शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त रुपेश मोरे पुणे, हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्राचे सचिव शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त राजाराम राऊत पुणे, हँडबॉल असोसिएशन महाराष्ट्राचे खजिनदार शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त प्राध्यापक डॉक्टर सुनील भोतमांगे नागपूर असे पदाधिकारी व राष्ट्रीय स्तरावरील पंच स्पर्धेत सहभागी होणारे संघाचे नामवंत प्रशिक्षक, संघ व्यवस्थापक व राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय खेळाडू सहभागी होणार असून पुरुष व महिला गटातील प्रथम चार संघांना महाराष्ट्र राज्याचे माजी वनमंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब स्मृतिचषक देण्यात येणार असून दोन्ही गटातून सर्वोत्कृष्ट हँडबॉलपटू व सर्वोत्कृष्ट गोलरक्षक अशी पारितोषिके देण्यात येणार आहे.
श्री समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळ पलूस व पलूस शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने विविध समित्यांच्या माध्यमातून स्पर्धा यशस्वी होण्यासाठी कार्यरत आहेत. या पत्रकार परिषदेसाठी समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळाचे अध्यक्ष विक्रम पाटील, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रकाशराव पुदाले, सचिव धोंडीराम शिंदे, सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशनचे उपाध्यक्ष प्राध्यापक प्रदीप कुमार चव्हाण, सचिव प्राध्यापक जहांगीर तांबोळी, प्राध्यापक योगेश पाटील, उदय भोरे, तोफिक कोकणे, विजय फाळके, अभिजित गोंदिल, अजित पाटील, वैभव सदामते, संजय गायकवाड, सुशांत शिंदे, हर्षवर्धन मोरे उपस्थित.
पलूस या ठिकाणी दिनांक सत्तावीस जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीमध्ये पस्तीसाव्या फेडरेशन कप पुरुष आणि महिला राष्ट्रीय अजिंक्यपद हँडबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हँडबॉल असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या आयोजनाखाली आणि handball association Maharashtra, Sangli district handball association यांच्या मान्यतेनं श्री समर्थ क्रीडा व व्यायाम संस्था पलूस आणि पलूस शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं लक्ष्मणराव किर्लोस्कर स्टेडियमवर या स्पर्धा होणार आहेत. पाच दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये भारतातील राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये जे प्रथम आठ क्रमांक आहेत त्या आठ क्रमांकांच्या मध्ये ही एक मानाची स्पर्धा होते. याचबरोबर ज्या राज्यामध्ये ही स्पर्धा होते त्या महाराष्ट्राला यजमान म्हणून प्रवेश दिलेला आहे. त्याचबरोबर सीमा सुरक्षा बल आणि औद्योगिक सुरक्षा बल या संघांनाही त्यांचा दर्जा पाहता त्यांना विशेष निमंत्रित करण्यात आलेलं आहे. भारतातून येणाऱ्या या हँडबॉलपटूंच्या कामगिरी अतिशय दर्जेदार आहेत आणि त्यामुळं पलूस क्षेत्राबरोबरच सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींच्यासाठी ही एक पर्वणीच ठरणार आहे. साखळीतून बाद पद्धतीमध्ये अशा पद्धतीनं या स्पर्धा होणार आहेत आणि पलूस तालुक्याचे आमदार माननीय विश्वजितजी कदम यांच्या वाढदिवसानिमित्त या स्पर्धा होत आहेत आणि या स्पर्धेत जे विजेते संघ होतील त्या पुरुष आणि महिलांच्या सर्व विजेत्या स्पर्धकांना आणि उत्कृष्ट खेळाडूंना महाराष्ट्राचे माजी वनमंत्री स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांच्या नावानं साहेब चषक दिले जाणार आहेत. यासाठी श्री समर्थ क्रीडा व्यायाम मंडळ आणि पलूस शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या माध्यमातून विविध समित्या कार्यरत आहेत. क्रीडांगणाची तयारी पूर्ण झालेली आहे. येणाऱ्या सर्व खेळाडूंची निवास, भोजन आणि वाहतूक व्यवस्था ही विनामूल्य आणि मोफत केली जाणार आहे. त्याचबरोबर या पंचक्रोशीमध्ये जे हँडबॉलपटू आहेत त्यांच्यासाठी एक वातावरण निर्मिती या हँडबॉल खेळामध्ये होणार आहे. गेल्या चाळीस वर्षाचा पलूसचा इतिहास पाहता या गावानं आंतरराष्ट्रीय स्तरावरचे प्रणव भागवत आणि राहुल कोळी हे दोन आंतरराष्ट्रीय खेळाडू दिलेले आहेत आणि त्याचबरोबर छत्तीस राष्ट्रीय खेळाडू पदक विजेते, त्याचबरोबर राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरच्या अनेक स्पर्धांमध्ये विजेतेपदं ही पलूसनं पटकावलेली आहेत. त्याचबरोबर अनेक राज्य शालेय स्पर्धांमध्ये पदकं पटकावून रेल्वेमध्ये, सीमा सुरक्षा बलामध्ये, सेना दलामध्ये या सर्व ठिकाणी पोलीस खात्यामध्ये हे हँडबॉलचे खेळाडू नोकऱ्याला लागलेले आहेत आणि त्यांनी आपलं जीवनमान या हँडबॉल खेळाच्या जोरावर उंचावलेलं आहे. या स्पर्धा तर उत्तमच होणार आहेत, परंतु या स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावा आणि एक चांगली हँडबॉलची पर्वणी आहे तिचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी मी विनंती करतो.
दिनांक अठ्ठावीस ते एकतीस जानेवारी या कालखंडामध्ये स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब स्मृतिचषक या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेसाठी संपूर्ण देशामधील महिला व पुरुष हँडबॉल संघ या स सहभाग घेणार आहेत. ही स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पाडण्यासाठी पलूस शिक्षण प्रसारक मंडळ सर्वतोपरी मदत करणार आहे. या पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या स्टेडियम भव्य स्टेडियमवरती या स्पर्धा पार पडणार आहे आणि ह्या स्पर्धा यशस्वीरित्या पा पूर्ण करण्यासाठी संस्थेचं पूर्ण सहकार्य राहणार आहे. त्याचबरोबर श्री समर्थ क्रीडा व्यायाम मंडळ व सांगली जिल्हा हँडबॉल असोसिएशन यांचंही सहभाग आणि मोठं सहकार्य लाभणार आहे आणि या स्पर्धा पार पाडण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न आम्ही करणार आहोत.